काम करणारा जो कार्यकर्ता आहे, जो वडीलधारी आहे, जो आपला सहकारी आहे, त्यालाही कुठेही अंतर पडून न देणं अशा प्रकारचं आपल्याला वागणूक द्यावी लागणार आहे. ठाणे जिल्हा तसा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा, जवळपास सहा महानगरपालिका माझ्या ठाणे जिल्ह्यामध्ये येतात आणि त्याच्यामुळं फार मोठी लोकसंख्या या ठाणे जिल्ह्यामध्ये राहते. पूर्वी तर चोवीस आमदार असायचे, चार खासदार असायचे. पालघर वेगळा झाल्यामुळं आता ती संख्या अठरावर आलेली आहे आणि तीन खासदारांचा आता हा जिल्हा राहिलेला आहे. KALYAN डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, निजामपूर, मीरा भाईंदर, नवी मुंबई, ठाणे अशी महत्वाची शहरं. शहरं म्हटल्यानंतर अनेक प्रश्न असतात. मला आठवत आहे एकोणीसशे नव्याण्णव ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली, त्यावेळेस ठाणे जिल्ह्याने खूप चांगली साथ ही पक्षाला दिली. आज मला स्वर्गीय दशरथराव यांची प्रकर्षाने आठवण येते. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परंतु त्यांनी पण त्यांच्या हयातीत शेवटच्या काही दिवसाचा अपवाद वगळता त्याच्यात पण त्यांच्या मनामध्ये खंत होती. दौलतला पण माहिती आहे, माझ्याकडे येऊन त्यांनी बोलून दाखवली आणि पुन्हा दादा मला तुमच्या बरोबर काम करायचंय, मला पूर्ण जिल्ह्यामध्ये काम करायचंय. तब्येत साथ देत नव्हती तरी उत्साह काही त्यांचा कमी होत नव्हता. परंतु काळाच्या नियम काळाच्या मध्ये आपलं काही चालत नाही. काळ आल्यानंतर प्रत्येकाला जावं लागतं आणि त्या पद्धतीनं एक अतिशय चांगला आपला सहकारी आपल्याला सोडून गेला. त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली पुन्हा एकदा अर्पण करतो. मित्रांनो, भारतात ठाणे जिल्ह्याचं एक वेगळं आगळं महत्व आहे. सगळ्यात जास्त लोकसंख्या असणारा जिल्हा हा. जिल्ह्याचं नाव जरी ठाणे ग्रामीण असलं तरी या जिल्ह्यामध्ये शहरी भाग मोठा आहे. प्रश्न अनेक आहेत, नागरीकरण होत आहे, वेगवेगळी गावं ग्रामपंचायती असल्या तरी त्यांची लोकसंख्या नगरपंचायत नगर परिषदेच्या पुढे गेलेली आहे. काही काही ठिकाणी आजूबाजूच्या महानगरपालिकेमध्ये जवळचा परिसर घेणं गरजेचं आहे, परंतु स्थानिकांचा विरोध असतो. लोकशाही मानणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. अशा प्रकारचे निर्णय घेत असताना बहुसंख्य जनतेचं काय मत आहे ते बघून आम्ही त्याच्यामध्ये निर्णय घेण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु माझं जे गेले बत्तीस वर्षाचं अनुभव आहे त्याच्यात मी सांगतो, मी पण ज्या पुणे जिल्ह्याचं, तुमचा जिल्हा नंतर दोन नंबरचा जिल्हा कुठला आहे तर तो पुणे जिल्हा आहे. माझ्यातून देखील मोठ्या प्रमाणावर आमदार निवडून जाण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं आणि एकवीस आता आमदार माझ्या जिल्ह्यातनं जातात, तुमच्या जिल्ह्यात खासदार जातात. त्याच्यामुळे आता एक नंबरला पुणे जिल्हा गेलेला आहे. ठीक आहे, तिथंही वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या आहेत, तिथं मी त्यावेळेस असताना काय बोलायचं ते बोलीन. परंतु आता आज देशापुढं काय प्रश्न आहे, आज राज्यापुढं काय प्रश्न आहे, वाचाळवीरांची संख्या कशी वाढलेली आहे, काही काही जण विकासाचं बोलायच्या ऐवजी नको तेच चर्चा करतायत. सध्या आरक्षणाचा मुद्दा आहे, तो मुद्दा सोडवण्याच्या करता एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी आणि आमचे सगळे मंत्रिमंडळातले सहकारी प्रयत्नशील आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, दुमत कुणाचंच नाही. परंतु आज पासष्ट टक्के आरक्षण, बावन्न टक्के S C, S T, O B C आणि एन टी आणि दहा टक्के economic weaker section E W S यांना बा बासष्ट टक्के आरक्षण मिळालंय. ते आरक्षण सोडून जे इतर आरक्षण राहतं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सामावून घ्या, कुणाचाही विरोध असायचं काही कारण नाही. परंतु काही जण टोकाचं बोलतायत, मुंबई मध्ये येण्याची भाषा करतायत. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान पंच्याहत्तर वर्ष देशाला झाली, आज देखील त्या संविधानाचा आदर आणि आज देखील बाबासाहेबांनी दिलेली घटना, त्या घटनेच्या जे काही आदेश आहे, घटनेमध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याचा आदर करून आपण पुढे जातोय. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही. कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही, ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या. वेगवेगळे लोक वेगवेगळे आरक्षण मागतायत, धनगर समाज आरक्षण मागतोय, परंतु आदिवासी समाजाची पण मागणी आहे की आमच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. शेड्यूल कास्ट समाजामध्ये अनेक सहकारी माझे त्याच्यामध्ये मोडतात आणि या सगळ्या वंचित, दुर्बल, जे मागासलेले राहिलेले त्या समाजाला पण इतरांच्या बरोबरीने आपल्याला आणायचंय. आज ठाणे जिल्ह्यामध्ये आदिवासी समाज पण राहतो, जंगली भाग आहे, फॉरेस्ट आहे, आपल्याला पाण्याचा पण प्रश्न आहे. मागे जलसंपदा खात्याचा मंत्री असताना आपल्या इथलं बारवी असेल, इतर जे वेगवेगळ्या प्रकारची धरणं असतील त्या धरणाला गती देण्याचं काम, त्याची उंची वाढवण्याचं काम आपण त्या काळामध्ये केलं. हे सगळं करत असताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली, सातत्याने आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी, मग भरतजी असतील, कल्पनाताई असतील, आमचा दौलत असेल, हे सगळेजण मागणी करत असतात की दादा वाहतुकीची कोंडी सुटली पाहिजे. ती वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता मी सातत्याने बैठका घेतोय.
त्याच्यामध्ये कोपरी ते पोटणी खाडी पूल तिथं सहा पदरी आपण करतोय. गायमुख ते भिवंडी दरम्यान तीन खाडी पूल आपण करतोय. ठाणे कोस्टल रोड भाग दोन गायमुख ते फाउंटन हॉटेल तो रस्ता आपण करतोय. खारेगाव ते कोपरी साडेसात किलोमीटर लांबीचा रस्ता आपण करतोय. मुरबे ते सातपाडी पालघर खाडीवर नवीन पुलाची बांधणी आपण करतोय. शिळफाटा ते मानकोली रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण आपण करतोय. उल्हास नदीवर खाडी पूल, देसाई खाडीवर पूल, पूर्वा दिवा पूर्व आणि पश्चिम जोडणीसाठी उड्डाण पूल, कल्याण ते मानकोली बापगाव गांधारी खाडीवरील दोन पदरी पुलाचं चौपदरीकरणाचं काम, गांधारी पूल ते राष्ट्रीय महामार्गाचं चौपदरी करून कॉन्क्रिटीकरणाचं काम, ठाण्यातील दहिसर ते महापे नवीन बोगदा, नवी मुंबई KALYAN अंबरनाथ कुळगाव बदलापूर आणि पडघा यांना जोडणारा महानगरातील प्रादेशिक मार्ग, माझं दहिसर ते मुरबाड रस्ता, टिटवाळा ते बदलापूर रस्त्याचं रुंदीकरण कॉन्क्रिटीकरण, वसई ते पालघर नारिंगी खाडीवरील दुपदरी पूल, हे काम आपण मगाशी माझ्या आधी बोलताना काहीतरी सांगितलं, एम एम आर डी ए च्या माध्यमातून, रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून, पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून, नॅशनल हायवेच्या माध्यमातून अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधनं ही कामं करण्याचा आपला प्रयत्न आहे.